हाय, मी रुपाली स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही पण मस्त मजेत असाल. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. तर आपण आज बघणार आहोत नाचणी सत्व घरच्या घरी कसे बनवायचे. माझ्या मन्नूसाठी मी घरच्या घरी नाचणी सत्व, सार्लेक्स वगैरे कसे बनवते ते मी तुम्हाला दाखवते. चला.
इथे ना मी एक वाटी नाचणी घेतली आहे. नाचणी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जसं की तुम्हाला माहीत आहे, नाचणीमध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे लहान मुलांना नाचणीचं सत्व देणं खूप चांगलं आहे. नाचणी आपल्याला पाण्यामध्ये दोन ते तीन वेळा छान स्वच्छ करून घ्यायची आहे. बघ, मार्केटमध्ये पण नाचणी सत्व भेटतं, पण आपण आज घरच्या घरी नाचणी सत्व बनवणार आहोत. आप स्वच्छ धुवून घेतलेली नाचणी आपल्याला दहा ते बारा तास भिजत ठेवायची आहेत. बघू शकता किती छान अशी नाचणी भिजलेली आहे. नाचणी भिजून भिजलेल्या नाचणीमधलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. छान असं सगळं पाणी काढून झाले की पुन्हा आपल्याला एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे. कॉटनच्या रुमालावरती आपल्याला सगळी नाचणी काढून घ्यायची आहे. नाचणीमध्ये लोह म्हणजे आयरन चांगल्या प्रमाणामध्ये असते, त्यामुळे ती लहान बाळांना नाचणी खूप उपयुक्त आहे. छान अशी आपल्याला नाचणी रुमालावर काढून घ्यायची आहे. सगळी नाचणी रुमालावर काढून झाली की त्यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी साईडला येत आहे. पाणी काढून झाली की आपल्याला छान अशी नाचणी घट्ट बांधून घ्यायची आहे. नाचणी घट्ट बांधून झाली की ती आपल्याला दहा ते पंधरा तास मोड येण्यासाठी आपल्याला तशीच रुमालामध्ये नाचणी बांधून ठेवायची. छान असे मोड आलेले आहेत, बघू शकता किती कडधान्यांना कसे मोड येतात तसे नाचणीला मोड छान असे आलेले आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. खूप सोप्या पद्धतीने आपण आज नाचणी सत्व बनवणार आहोत. नाचणी आता एका प्लेटमध्ये आपल्याला हलक्या हाताने काढून घ्यायची आहे. पूर्ण नाचणी काढून झाली की आपल्याला ती पुन्हा आपल्याला नाचणी एका कॉटनच्या कपड्यावरती छान अशी पसरवून घ्यायची आहे. नाचणी आपल्याला रात्रभर पंख्याखाली वाळवून घ्यायची आहे. नाचणी बघू शकता किती छान अशी वाळून झालेली आहे. वाळवलेली नाचणी आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. त्यामुळे मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला वाळलेली नाचणी ॲड करायची आहे. नाचणी आपल्याला मीडियम गॅसवर चार ते पाच मिनिट भाजून घ्यायची आहे. नाचणी आतमधून कच्ची राहणार नाही, त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवरच नाचणी भाजून घ्यायची. हवं असेल तर तुम्ही तुपामध्ये पण नाचणी भाजून घेऊ शकता. मी बिन तूप घालता नाचणी भाजून घेत आहे. छान अशी आपल्याला नाचणीचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. भाजलेली नाचणी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. छान अशी नाचणी माझी भाजून झालेली आहे. नाचणीचा कलर पण चेंज झालेला आहे. नाचणी भाजून झाली की मी पुन्हा एक वाटी मखाना घेतलेला आहे. मखाना पण आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे.
मखाना छान भाजलाय का नाही बघण्यासाठी आपल्याला एक मखाना हातामध्ये घ्यायचा आहे आणि हातामध्ये जर मखाना स्मॅश झाला तर समजायचा की मखाना पण छान असा भाजलेला आहे. मखाना छान भा मिक्सरमध्ये लगेच बारीक होतो, त्यामुळे आपल्याला मखाना पण छान असा भाजून घ्यायचा आहे. माझा मखाना छान असा भाजून झालेला आहे. मखाना भाजून झाला की मी पुन्हा दहा बदाम घेतलेले आहेत आणि दहा काजू घेतलेले आहेत. काजू बदाम पण आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. काजू बदाम मी जास्त नाहीत घेतले, कारण मी एक वाटी नाचणी घेतलेली आहे, त्यामुळे मी काजू बदाम पण जास्त नाहीत घेतले. काजू बदाम पण आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. काजू बदाम जास्त नाहीत घातले, कारण लहान मुलांसाठी आपण नाचणी सत्व बनवणार आहोत. काजू बदाम गरम असतात, त्यामुळे थोडेच घेतलेले आहेत. छान असे आपल्याला काजू बदाम पण भाजून घ्यायचे. नाचणीची भाकरी पण बनवू शकता, कारण नाचणीमध्ये कॅल्शियम असतं, त्यामुळे नाचणी खाल्लेली खूप चांगलं असतं. भाजलेले सर्व पदार्थ आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत.
आता मी मखाना बारीक करून घेत आहे. मखाना छान असा भाजला ना तो लगेच बारीक होतो. बारीक केलेली पावडर आहे ती मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. प्लेटमध्ये काढून झाले की पुन्हा आपल्याला भाजलेले काजू बदाम पण त्याच्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहे. त्याची पण मी छान अशी पावडर बनवून घेतलेली आहे. ते पावडर बनवून झाले की पुन्हा भाजलेली नाचणी पण त्याच्यामध्ये ॲड करायची. नाचणी छान अशी बारीक झाली की पुन्हा आपल्याला ती एका चाळणीमध्ये चाळून घ्यायची आहे. बघू शकता किती छान चाळून झालेले आहे. सगळे पदार्थ आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाले की पुन्हा आपल्याला ते एका डब्यामध्ये बंद हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. ना छान असे नाचणीचे सत्व घरच्या घरी रेडी झालेले बघू शकता. तुम्ही पण असे नाचणी सत्व घरच्या घरी बनवू शकता. किती सोप्या पद्धतीने नाचणी सत्व आपण घरी बनवू शकतो. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.